नमस्कार, साईबनमध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो. खूप छान वाटलं. निसर्गरम्य ठिकाण आहे. हुरड्याची क्वालिटी खूप छान आहे. लुसलुशीत हुरडा आणि खूप छान वातावरण आहे. धन्यवाद.
खूप छान आहे. मुलांनी पण खूप एन्जॉय केला. खूप सुंदर ठिकाण आहे आणि नाश्ता, हुरडा सर्व खूप टेस्टी आहे.
मला खूप हुरडा खूप आवडला.
रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या तर्फे आम्ही दरवर्षी हुरडा पार्टी आयोजित करत असतो. तर यावर्षीची हुरडा पार्टी आम्ही नगरमध्ये साईबन या ठिकाणी आयोजित केली आणि आज इथे आलेलो आहोत. आम्ही सर्व रोटरीचे सदस्य, आमच्या सर्वांची मुलं, सर्व आमच्या यांस इथं उपस्थित आहेत आणि आजचा रोटरीचा हा उपक्रम इथं सादर करत असताना आम्हाला खूप आनंद वाटला, कारण हे खूपच छान असं ठिकाण आहे. हुरड्याची क्वालिटी तर एकदम अप्रतिम होती. सगळ्यांनी अगदी भरभरून हुरडा खाल्ला आहे. त्याच्याबरोबर बऱ्याच गोष्टी ज्या हुरड्याबरोबर असतात, जसं की दही, चटणी, गोडशेव, रेवडी, तेही मुबलक प्रमाणात दिल्या गेल्या. इथली स्वच्छता चांगली आहे, रेनडान्स चांगला आहे. मुलांनी झिप लाईनचाही भरपूर आनंद घेतला. इथलं पुष्पक विमान आहे, त्याच्यामध्ये पण फिरले. बैलगाडी राईड आहे. नंतर आम्ही ऊसाच्या रसाचाही आनंद घेतला. खूपच आजचा दिवस मजेदार गेलेला आहे आणि निश्चितच परत परत इथं यावं असं हे ठिकाण आहे. तरी मी आमच्या सर्व रोटरी क्लबच्या वतीनं साईबन चे जे ओनर आहेत आणि साईबनचे जे मॅनेजर आहेत त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि आम्हाला जी सेवा दिली त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.